नमस्कार मित्रांनो, शब्दगंधच्या नवतीचे नवरंग ह्या कार्यक्रमामध्ये मी माधुरी चौधरी संभाजीनगरमधून आपल्याशी संवाद साधू इच्छिते. खरे तर शब्दगंधचे सर्वेसर्वा गोसावी सर व शर्मिला मॅडम हे नवोदित तसेच प्रस्थापितांसाठी नेहमीच व्यासपीठ देण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांच्या ह्या कार्याला शुभेच्छा व आपणा सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मा अंबा आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि आपल्याला आपलं जीवन सुखदायी हो, समृद्धीने युक्त हो अशी तिच्या चरणी प्रार्थना. माझ्या दोन कविता मी सादर करत आहे. तो लिहितो. पहिली कविता आहे तो लिहितो. तो लिहितो तिच्या चेहऱ्यावर, तिच्या सौंदर्यावर, तिच्या हसण्यावर. तो लिहितो तो लिहितो तिच्या चेहऱ्यावर, तिच्या सौंदर्यावर, तिच्या हसण्यावर, तिच्या दिसण्यावर. एवढंच काय, तो लिहितो तिच्या रुसण्यावर, पण तो लिहित नाही तिच्या कपाळावरील चिंतेच्या आठीवर. पण तो लिहत नाही तिच्या कपाळावरील चिंतेच्या आठीवर, तिच्या अन त्याच्या नात्यात पडलेल्या गाठीवर. तो लिहितो तिच्या पदरावर अन पदराखालीही. तो लिहितो तिच्या पदरावर आणि पदराखालीही, तिच्या कमरेला गुंडाळलेल्या फडक्यावर आणि कमरेखालीही. पण कमरेखालच्या शरीरातून जन्म घेताना आईला झालेल्या वेदना कुठं लिहिता येतात त्याला? पण जन्म घेताना त्याच्या आईला झालेल्या वेदना कुठं लिहितात येतात त्याला? तो लिहितो तिच्या असण्यावर, तिच्या नसण्यावर. तो लिहितो तिच्या असण्यावर, तिच्या नसण्यावर, तिच्या आईपणावर आणि तिच्या बाईपणावरती. पण उंबरठा ओलांडताना सुटलेल्या नात्यांच्या भळभळत्या जखमा कशा मांडणार तो शब्दात? पण उंबरठा ओलांडताना सुटलेल्या नात्यांच्या भळभळत्या जखमा कशा मांडणार तो शब्दात? क्वचित तो मांडतही असेल तिचे आळसावलेले चार दिवस. क्वचित तो मांडतही असेल तिचे आळसावलेले चार दिवस, अवघडलेले नऊ महिने. मांडताही येत असेल त्याला तिचं खस्ता खाल्लेलं जीवन. मांडताही येत असेल त्याला तिचं खस्ता खाल्लेलं जीवन. पण कसे मांडणार तो वांझोट्या मातृत्वाच्या वेदना, वांझोट्या मातृत्वाच्या वेदना, वांझोट्या मातृत्वाच्या वेदना. मित्रांनो, हेच खरं स्त्रीचं दुःख आहे. जरी आपण तिला दुर्गा म्हणत असतो, काली म्हणत असलो, देवीचं रूप देत असलो, तरीसुद्धा अजूनही स्त्री जीवनामध्ये फारसा हवा तसा बदल झालेला नाही आहे. हीच खरं शोकांतिका आहे. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे मुरू दे तो पाऊस.
पावसाचे मोती अनुभवी केसांवरून ओघळताना. पावसाचे मोती अनुभवी केसांवरून ओघळताना अंगावर आलेला शहारा हळूच दाबतेस दाताखाली ओठांमध्ये. अंगावर आलेला शहारा हळूच दाबतेस दाताखाली ओठांमध्ये. लोक काय म्हणतील या भीतीने, लोक काय म्हणतील या भीतीने गालावरून ओघळणाऱ्या मोत्यांना हळूच झेलत तळहातावर खेळावंसं वाटतं तुलाही. गालावरून ओघळणाऱ्या मोत्यांना हळूच झेलत तळहातावर खेळावंसं वाटतं तुलाही. डबक्यात साचलेल्या पाण्यामध्ये पण हळूच साडीची मिरी सावरत पिळून टाकतेस पदराने चेहऱ्यावरील मोत्यांना. पण पण हळूच साडीची मिरी सावरत पिळून टाकते पदराने चेहऱ्यावरील मोत्यांना. लोक काय म्हणतील या भीतीने, लोक काय म्हणतील या भीतीने. ओले त्या कपड्यांमधून निथळत राहतं तुझं सौंदर्य. ओले त्या कपड्यांमधून निथळत राहतं तुझं सौंदर्य. उधाणलेल्या भावना नाचायला लागतात सरीच्या तालावर, पण थिरकणाऱ्या पायांना घट्ट बांधून घेतेस चपलेसोबत. पण थिरकणाऱ्या पायांना घट्ट बांधून घेतेस चपलेसोबत. लोक काय म्हणतील या भीतीने, लोक काय म्हणतील या भीतीने. ओल्या पापण्यांनी खुलून दिसणारी तुझी मादकता. ओल्या पापण्यांनी खुलून दिसणारी तुझी मादकता. नाकाच्या शेंड्यावरही थबकलेला पाण्याचा थेंब हळूच थरथरतो हवेच्या स्पर्शाने. हळूच थरथरतो हवेच्या स्पर्शाने. मग तूच उधळून देते सारे. लोक काय म्हणतील या भीतीने, लोक काय म्हणतील या भीतीने. कधीतरी थांब थोडी, कधीतरी थांब थोडी अन मुरू देतो पाऊस तुझ्यामध्ये तुझे अनुभवी केस भिजून निथळेपर्यंत. तुझे अनुभवी केस भिजून निथळेपर्यंत डोळे बंद करून भरून घे गारवा उष्णतप्त शरीरामध्ये. डोळे बंद करून भरून घे गारवा उष्णतप्त शरीरामध्ये. हळूच मार उडी वाहणाऱ्या पाण्यात अन त्याच वाहत्या पाण्यात सोडून देतो विचार. अन त्याच वाहत्या पाण्यात सोडून देतो विचार. लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील. मित्रांनो, मला ह्या कार्यक्रमामध्ये शब्दगंधने जी संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.